मित्रांनो, रामकृष्ण हरी. मी Rajkumar Jagtap. बघा, काल दिल्लीमध्ये सायंकाळी सहा पंचावन्न वाजता एक स्लो गतीनं सावकाश येणाऱ्या गाडीमध्ये एक असा भयानक स्फोट झाला आणि त्या स्फोटामध्ये मी आता व्हिडिओ करत आहे तोपर्यंत तेरा लोकांचा तर दुर्दैवी मृत्यू झाला आणि तीसहून अधिक लोक हे जखमी आहेत अशी बातमी माध्यमामध्ये आहे. आता मित्रांनो, ही जी काही आतंकवादी संघटना आहे, दहशतवादी संघटना आहे, यांचा घिनौना किंवा एक भयानक चेहरा या आठ दिवसामध्ये भारताच्या समोर येतोय. जम्मू काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत या लोकांना घातपात घडवायचा आहे. आतापर्यंत आपण ऐकलं होतं की हे लोक फक्त बॉम्बस्फोट करून, मानवी बॉम्ब वापरून हे लोक जिहाद करायचे किंवा त्या घातपात करायचे, पण याहूनही भयानक गोष्टी आता समोर आल्यात आणि त्याच एका भयानक कटाचा उघड तो कट उघडा पाडलाय गुजरात एटीएसनं. आता जेवढे आभार त्या गुजरात एटीएसचे मानावे तेवढे कमी आहेत मित्रांनो. अशीच भयानक गंभीर ही बातमीच आहे. एरंडीच्या तेलापासून एक अतिशय भयंकर विष बनवून त्या विषाच्या माध्यमातून दहा लाख लोकांना मारायचं होतं. हा कट गुजरात एटीएसनं उघडा पाडलाय. बघा, गुजरातमध्ये एक अतिशय भयानक कट रचला होता. त्याचे अहमद मोईनुद्दीन सय्यद नावाचा हैदराबादचा पस्तीस वर्षाचा पोरगा चीनमधून एमबीबीएस पूर्ण करून येतो. याच्या साथीला आझाद सुलेमान शेख युपीचा मुलगा वीस वर्षाचा आणि मोहम्मद सलीम तेवीस वर्षाचा मुलगा युपीचा. हे तिन्ही या तिघाला लीड हा अहमद सय्यद करायचा. तो डॉक्टर होता पेशानं आणि ते एरंडीच्या तेलापासून त्यावरती रासायनिक संशोधन करून त्यांनी एक रायझिंग नावाचं विष बनवत होते. रायझिंग नावाचं विष, ते विष असं आहे की एका थेंबातून कितीतरी लोक त्या ठिकाणी मारले जाऊ शकत होते. <clears throat> चीनवरून एमबीबीएस शिक्षण पूर्ण करून हा गुजरात सॉरी हा हैदराबादचा गुजरातमध्ये हा कट रचत होता. आणि खास ज्यावेळेस या तिघांना तिथून पकडलं गेलं त्यावेळेस यांच्यासोबत अत्याधुनिक शस्त्रास्त्रे आणि दारुगोळा सुद्धा जप्त झालाय. म्हणजे हे म्हणजे आपला भारत हा देश सुरक्षित आहे.
सुरक्षित ठेवला गेला. यासाठी आपल्याला हवे तेवढे आभार मोदींचे आणि शहाचे मानावेच लागतील. नाहीतर आज भारताची अवस्था असली असती काय? काँग्रेस काळामध्ये जर बसमध्ये जात असाल तर तिथं बसमध्ये एक लाईन लिहिलेली राहायची, आजूबाजूला बेवारस वस्तू आहेत का बघा आणि पोलिसाला संपर्क साधा. आता अशी वेळ ह्या भारतामध्ये नाही, याचं कारण कुठंतरी हे लोक आहेत. आणि आता काहीतरी मोठं करायचंय, ऑपरेशन सिंदूर करून भारतानं किंवा मोदी शहांच्या जोडीनं पाकिस्तानच्या थोबाडीत मारलं रंगू रंगवली होती आणि जे काही हाल पाकिस्तानचं केलं होतं ते बघून त्याचा एक तो द्वेष म्हणा किंवा बदला घ्यायच्या तयारीमध्ये हे लोक होते. आणि महत्वाचं काय की ह्या लोकांना गांधीनगरमधून अटक केलंय आणि यापूर्वी ह्या सगळ्या शृंखलेमध्ये जम्मू काश्मीर पासून ते गुजरात पर्यंत अनेक कार्यवाही करून ए टी एस न एन I एननी कार्यवाही करून हे सगळे काही शस्त्रास्त्रे असतील, एकोणतीसशे किलोचा जो काही पुरवठा आहे, साठा आहे, तोही जप्त झाला आणि तीनशे पन्नास किलोचा ही जप्त झाला. असे अनेक भयानक जे काही शस्त्रास्त्रे, दारुगोळा आहे तो सापडलेला आहे, जप्त केलेला आहे. मग आता जे काही या हत्यारापेक्षा, ह्या खून खराब्यापेक्षा सुद्धा एक टेक्नॉलॉजी किंवा अपडेट आतंकवादी जे आहेत, हे जे सगळे आहेत ना, हे सगळे एस एस सी आहेत. जे एस सी संघटना आहे या त्या संघटनेला हे लोक संलग्न आहेत. आता या ठिकाणी याच्या माध्यमातून प्रत्येक क्षेत्रातून भारतावरती हल्ला करायचा. पॉलिटिक्समधून राहुल गांधी ते भूमिका बजावत आहेत आणि इकडून हे जे आतंकवादी आहेत ही भूमिका बजावत आहेत आणि यामध्ये डॉक्टरांनीही सहभाग घेतला. कारण काय, त्यांना एक असं विष बनवायचं होतं, त्या विषातून लोकांना सहज मारलं जाऊ शकत होतं, ते पण दहा लाख लोकांना. आणि या सगळे काही यांचे डाव हे उघडे पडले, या लोकांना अटक झाली. मग त्यानंतर जो डाव शिजला तो काल सोमवारी दिल्लीमध्ये लाल किल्ल्याच्या समोर एक इको नावाची गाडी येऊन हळूहळू येऊन तिथं थांबते आणि त्या गाडीतून असा भयानक स्फोट होता, मिनिटामध्ये होत्याचं नव्हतं होतं. तेरा लोकांना तिथं मृत्यू येतो आणि तीसहून तिथं जास्त लोक हे त्या ठिकाणी जखमी आहेत.
आता तो हल्ला तिथं ठरवून बसवला होता की सहा वाजून पंचावन्न मिनिटाला ज्या वेळेस त्या ठिकाणी जास्त गर्दी असेल आणि एक आपले जे लोक कामाला जातात ऑफिस कामाला वगैरे, त्यांच्या सुट्टीचा टायमिंग तोच असतो, त्याच लोकांची त्यावेळेस रहदारी असते आणि लाल किल्ल्याच्या समोरही त्यावेळेस सायंकाळच्या वेळेस रहदारी खूप असते. या सगळ्या गोष्टी फोकस करून त्या ठिकाणी तो हल्ला त्या ठिकाणी घडवून आणला. आता या ठिकाणी काहींना प्रश्न पडतो की तो हल्ला झालाय की गाडीचं सिलेंडर किंवा गाडीचा स्फोट झालाय. गाडीचा स्फोट झाला असता <clears throat> तर त्या गाडीतलेच काही लोक गेले असते आणि तर तेवढाच हल्ला मर्यादित असला असता. पण तो हल्ला मर्यादित न राहता आजूबाजूचे लोक, आजूबाजूच्या गाड्या सुद्धा उद्ध्वस्त झाल्या आणि मृताचा आकडा हा तेरा पर्यंत पोहोचला. म्हणजे हा जे होतं हे एक षडयंत्र होतं आणि त्या षडयंत्राच्या माध्यमातून तिथं स्फोट घडवला गेलाय. आता पोलिसांनी, एस आपले एन I एननी, S S P जीने तिथं कार्यवाही केलेली आहे, एन एस जीने, आणि त्या लोकांना अटक झालेली आहे. संशयित आहेत, संशयित सर्व अटक आहेत. पण या ठिकाणी आता ज्या जो हल्ला घडला गेला याच्या माध्यमातून अजूनही जे काही दहशतवादी पिल्लावळ आहेत, हे पिल्लावळ आपल्यामध्ये राहून असे कृत्य करत आहेत. याचा निषेध हा प्रत्येक क्षेत्रातून व्हायलाच पाहिजे. आणि जे काही कट आहेत हे कट सगळे उद्ध्वस्त झाले, पण हा जो कट आहे दिल्लीमधला त्याच्या अनुषंगाने दिल्ली, मुंबई, लखनौ आणि ह्या ठिकाणी रेड अलर्ट जाहीर केलेला आहे. मग हा जी एक विचार करून, प्लॅनिंग करून, रेक्या वगैरे सगळ्या ह्या गोष्टी करून हे जो हल्ला घडवला गेलाय, आता हा हल्ला घडवला यापूर्वी काही राजकीय त्यांचे भाषण यायचे की भारत पेटून जाईल, भारत पेटेल, जेन झेड होईल, काय होईल काय होईल, या सगळ्यांचीही या ठिकाणी चौकशी व्हायला पाहिजे. आणि आता ह्या कालच्या हल्ल्यावरून भारत नेमकी ऍक्शन काय घेणार, भारत पाकिस्तानचं होत्याचं नव्हतं करणार काय, या सगळ्याकडे सर्वांचं लक्ष हे वेधलं आहे. आता या सगळ्या गोष्टीवरून अजून काय कुठले अपडेट येतात का, आपण त्यावरती त्या कव्हर करायचा प्रयत्न करूया मित्रांनो. पण हे चाललंय, हे अतिशय गंभीर चाललंय. आता दहशतवाद ह्या नेक्स्ट लेवलला जाऊन पोहोचलाय. ते आता आपल्याला आपल्या तोंडाद्वारे, लशीद्वारे किंवा पाण्याद्वारे सुद्धा आपल्याला मारायचा लोक हे प्रयत्न करत आहेत. अतिशय भयानक आहे.